भरधाव व अनियंत्रित अज्ञात दुचाकी चालकाने रस्त्यालगतच्या पादचाऱ्यांचा जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात अकरा वर्षीय बालकाचा मृत्यू झाला, तर एक महिला जखमी झाल्याची घटना दिनांक दहा दुपारी साडेबाराच्या सुमारास गायवाडी दर्यापूर रस्त्यावर घडली आहे. दरम्यान गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी रुग्णवाहिकेसह मृत बालकाचा मृतदेह घेऊन रात्री नऊ वाजता आई, नातेवाईक, गायवाडी ग्रामस्थ व शिंदे शिवसेना जिल्हाध्यक्ष गोपाल पाटील अरबट, शिवसेना मदत कक्ष प्रमुख राहुल भुंबर व पदाधिकारी दर्यापूर पोलीस ठाण्यात धडकले होते. यावेळी काही वेळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. विरेज उईके वय वर्ष अकरा, रामघाटी, तालुका भजदई, जिल्हा बैतूल असे मृतक बालकाचे नाव आहे. तर शुभरती रवी कोकाडिया वय वर्ष एकोणवीस, चोपन्न, तालुका भजदई, जिल्हा बैतूल असे अपघातातील जखमीचे नाव आहे. बैतूल जिल्ह्यातून आलेले मजूर कुटुंबासह कामकाजानिमित्त गायवाडी शेताविवारात मजूर मागील पंधरा दिवसापासून वास्तव्यात होते. घटनेच्या वेळी मजूर गायवाडी रस्त्यालगतच्या एका शेतात निंदन करत होते. दरम्यान घटनेतील शुभरती व विरेज घराकडे येण्यासाठी मुख्य रस्त्यावर आले असता त्याच क्षणी अनियंत्रित अज्ञात दुचाकी चालकाने धडक दिली व पडून गेला. दोन्ही जखमींना दर्या उपजिल्हा रुग्णालयात आणले असता पुढील उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले. यावेळी डॉक्टरांनी विरेज उईके यास मृत घोषित केले, तर जखमी महिला शुभरतीवर उपचार सुरू आहेत. वृत्त लिहितास्तोवर या प्रकरणी दर्यापूर पोलिसात गुन्हा दाखल झाला नव्हता. Rameshwar Makode, the sting operation news, Daryapur.